बाबा बाबा जबरदस्त बाईट झालेले. नाही, ताम असेल मोठी, ताम असेल मोठी, खेळून काढ.
असं वाटतंय.
चालू आता हरिहरेश्वरला आणि भेटसाठी आपण चारा घेतोय, बघू शकता. बघू शकता आपण घेतले माखली आणि थोडे घेऊया बांगडे, गळाला लावूया गरवाला आणि त्यावर पकडू मासे. गाडी लावल्या आपण रोडला,
काय करू देवी, साडेतीनशे देतो.
तर इथून आपण घेऊया मच्छी या दादांकडे, बघू त्यांच्याकडनं मावरा घेऊ आपण, गळाला लावा. बघूया काय भेटतं आपल्याला. सो फायनली मित्र आपला आलाय, तो येणार होता मुरबाडवरून, वाशिंदवरून, आणि आता नाईट फिशिंगला चाललोय. माकले आपण घेतलेला तुम्हाला रस्त्यात दाखवला का, श्रीवर्धन श्रीवर्धनवरनं आहे ना. आणि आपण सेटिंग लावून ठेवली, बघू शकता. रॉड बीटचं सेटअप जोडून ठेवलं, पिशवी पिशवी झाली. आणि आता जाऊया समुद्रावर, आता भरती लागले, बघूया तिथे काय काय भेटतो. माकली पण आहे आणि एक सॉफ्ट शेड पण घेतला व्हाईट कलरचा, कशावर वाईट होते ते बघू. व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघूया आवाज तो येतोय. बारा वाजलेत, बघू शकता तुम्ही, बारा वाजून गेला, साडेबाराचा हाय टाईट आहे. आणि हे सेटअप, सो निघूया आता. मेजरने पण पटापट आता सेटअप गुंडाळले. चला, सो हे आपले रूम हरिहरेश्वरवरनं आता चाललोय आपण समुद्रावरती. सो स्पॉटवर आपण पोचलेलो आहे आणि आपण हँडलाईनवर खेळू. रॉड साईडला ठेवला आहे कारण की भरती भरपूर आलेली आहे. फ्लोअरवर गेम काय होणार नाही, लाईव्ह बाईट लावू आपण. बघू शकता बेटला आणले आपण माकली, माकली म्हणजे स्क्वीड आणले मित्रांनो, आणि हे बांगडे पण आहेत. आणि हे आपला हँडलाईन सेटअप, रॉड ठेवल्यावरती काळोख आहे, भरती समुद्राला भरपूर भरती आलेली आहे. आणि काळोखात आपण व्हिडिओ काही काढू शकत नाही, तिथे लाईट मारली तर मित्रांनो मासे पळून जातील. सो मासा हुकअप झाला का तुम्हाला दाखवील. सो पटापट आपण माकली लावूया, बघू. सो फ्रेंड्स बघू शकता एक शिंगाळी भेटली आपल्याला जबरदस्त माकलीवर, जबरदस्त बाईट.
खरे यो ना, योच ना.
ए काटा लागतो तुझा बेकार, हा तो ना वरचा. सो याला ठेवू आपण पागेरात. सो अरे बापरे, भरतला पण शिंगाळात लागलाय, दोघांना शिंगाडे लागले. भरतची जरा साईज मोठी आहे, दोघांना एक एक कॅच झाले. बघू शकता आम्ही काढतच होतो, लाईन गुतल सगळी लाईन काढली, काढ टाकली काय नाही, तेव्हा मी काढतच होतो तेवढं त्याला पण लागला एक. सो काळोखात काय कोण फिशिंग आम्ही दोघं करतोय, त्यामुळे जरा मासे पकडण्यास आणि व्हिडिओ काढण्यास जरा अडचण होते. लास्टला सगळे मासे तुम्हाला दाखवू आम्ही. बाबा बाबा जबरदस्त बाईट झालेले. खायला मी लूर माझा अटकाचा.
वाटतं गो एक
हा एकरू नाही, ताम असेल मोठी, ताम असेल मोठी, खेळून काढ.
असं वाटतंय.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. बघू शकता मी माझा रॉड बीट तिथं टाकून दिलाय.
बघा राव, राव टाकू राव.
हे बा
बघा कसा बेंट होतोय.
रॉड नाही रे, ड्रॅग अशी धावत होती ना मग अशी.
हे बघ ना,
हे बघ कशी ड्रॅग पलटे. काढा काढ, दमून काढ भाई.
पण नाही
हे बा, अरे बसला असेल तो, एकरूच असेल. हे माझा सेटअप इथं ठेवलाय मी. तर टाईट कर, टाईट कर आता.
नाही तो खेळतो ना, तो येत नाही ना.
हा अरे गोबरे आहे मग,
गोबऱ्या का सांगतो ना.
लय मोठा आहे मग. थांबी माझा रॉड लाईन तोडून गेला मित्रांनो. पीस होता म्हणजे पीस. लाईन पण तुम्ही पातळ वापरता एवढी.
टाकला.
अरे ताम होती मोठी ती फेरीचे. शे किती किलोची ती सांगता नाहीत.
सांगू दे का, लय मोठी होती.
काय रे तू, तरी मी रॉड गुंडाळला पटापट बोल, मोठा झाप केलास तुम्ही. चला निराशा झाली, मोठा मासा लागला होता. आपण पण बेट लावून होता, परत टाकूया. सो बघू शकता रात्रीचे वाजले दोन आणि समुद्र आता भरलाय खूप, भरती आता ओटी लागेल थोड्या वेळाने. आणि सकाळपासून आपण खूप ट्रॅव्हलिंग करून गाडी चालवून थकलोय. आपल्या मित्राचा एक मासा सुटलाय मोठा, अजून फिशिंग करतोय तो. मिस झालाय मोठा मासा. ड्रॅग बिग पार लूज केली त्यांनी, पार कर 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 खेचून पळाला आणि दगडात लाईन घासून लाईन तोडली. सो आपल्याला दोन शिंगाडे लागल्यात, त्याला एक ना मला एक. बघू शकता तुम्ही शिंगाड्याची जोडी. काल रात्री दोन शिंगाडे लागलेले, आज दिवसा आलोय आठ वाजता. परत जाऊ आपण फिशिंगसाठी, बघू आता काय भेटते. सो व्हिडिओ कंटिन्यू करूया. शिंगाड्यात काय आपल्याला मजा नाही, तेच शिंगाड्या आपण बेटला वापरू. त्याला रबर शेड मारून बघू. बघू शकता दिवसा सुंदर असा व्ह्यू. हरिहरेश्वरचा बाकी समुद्रच एक नंबर आहे, शांत वातावरण, समुद्राचा आवाजात थकवा दूर होतो. तू झोपेतला उठल्या उठल्या आलोय, डोळे झाल्यात लाल, जो पूर्ण नाही तर म्हणून गॉगल घातला. बघूया काय काय भेटतं. समुद्र बघा किती कवळ आहे. सो आणि पाणी कंडिशन पण खराब आहे, फिशिंग होईल याची गॅरंटी नाही, तर पाणी गढूळ आहे. लाटा जबरदस्त दगडांवरती उसळतात. तरी बाबा ट्राय करू. मोबाईल पकडायला कोण नाही, फिशिंग मासा लागलो तुम्हाला दाखवतो.
आता आता
बाबा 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 बाबा, कसल्या लाटा येत आहेत. ये
लागला तेवढा मोठा मोठा बाय.
शिंगाडच काढ तू, शिंगाडा किंग झालाय तू.
तो काय
परत एकदा शिंगाडा लागलाय. आज शिंगाड्याची भरभर पाणी पण गडूळ आहे, त्यामुळे शिंगाड्यात लागतात. सो मित्रांनो, डॉल्फिन आलेला आहे आणि आपण रॉड इथं लावून ठेवलाय. बघ मासे तर असे आले असतील इथं. तो क्रॉस गेला बघ तिकडे, तो बघ. काढ काढ, शिंगाडा नको काढू, शिंगाडा काढू नको. अरे शिंगाडाच आहे बाबा बाबा बाबा, साईज बघ. ए हाताला लागेल. शिंगाडा देत रे. हा शिंगाडा देत.
हा दगड नाही वाटत तिथे मध्ये, दगड नाही असं वाटतं.
हा कुठं तिथं ना,
हा.
ठीक आहे काढ. सो पाणी कंडिशन खराब असल्यामुळे शिंगाड्याचीच गेम आहे. काल रात्री पण शिंगाड्यात लागले ना, आता पण शिंगाड्यात लागतात. ही साईज जरा दणकी आहे. साईज बघू शकता कचकी, एक किलोचा आहे शिंगाडा. शिंगाडी शिंगाडी शिंगाड्याचा शिकारी झालाय तो आता. <laughs>
आई.
रात्री पण लय मोठा गेला.
रात्री पाकड होता वाटतं. तर मग मित्रांनो निघूया आपण आता परत रूमवरती. आणि पाणी कंडिशन जाम गढूळ होता, आपण लूरवर मारत होतो. लूर फिशिंगवर काय बाईट झाली नाही. आणि बेट फिशिंगवरती गढूळ पाणी असल्यामुळे मित्राला शिंगाडे लागलेत मोठे मोठे दोन साईजचे. सो आपण पण सेटअप लावला होता बेट फिशिंगचा, पण घरून फोन आला म्हणजे रूमवरनं, तो जायला लागेल आपल्याला. बघू आता परत संध्याकाळी फिशिंग करूया. सो हा व्हिडिओ इथे स्टॉप करू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. सो बघू शकता सुंदर असा व्ह्यू. मग असे डॉल्फिन पण आले ते, पण आपल्याला काय शूटिंग काढता आली नाही. तोडकी मोडकी आली असेल तर बघू आपण, पण कॅच करायचा प्रयत्न केला आहे रॉड ठेवून, बघूया.